नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं सेवन स्टार पॉडकास्टवरती. तर मित्रांनो, Bigg Boss Marathi season पाचसाठी अजून एका कंटेस्टंटला अप्रोच करण्यात आलेला आहे. वेल, त्या व्यक्तीबद्दल सांगायचं झालं तर ती व्यक्ती एम टी व्हीच्या शोचा एक भाग आहे, म्हणजे तिने एम टी व्हीचा एक शो केलेला आहे. त्याचबरोबर दिसायला बोल्ड अँड ब्युटिफुल देखील आहे व सगळ्यात महत्त्वाचं जे बिग बॉसला लागतं ते म्हणजे कॉन्ट्रोवर्शियल आहे, म्हणजे खूप साऱ्या कॉन्ट्रोवर्सीजमध्ये ती व्यक्ती होती. वेल, त्या व्यक्तीमध्ये डिटेलमध्ये जाणून घेऊच्यात, परंतु त्याआधी मित्रांनो, तुम्ही जर या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर पटकन लाईक करा, कारण तुमच्या एका लाईकमुळे एक वेगळं मोटिवेट मिळत असतं आणि आपल्या चॅनलची एंगेजमेंट वाढत असते. तर मित्रांनो, एक छोटंसं आव्हान आहे, पटकन लाईक करा. चला तर त्या सदस्याचं तुम्हाला नाव सांगतो. तर मित्रांनो, ती जी सदस्य आहे तिने एक मराठी रियालिटी शो देखील केलेला आहे आणि तो म्हणजे जाऊबाई गावात. हो मित्रांनो, जाऊबाई गावात फेम मुक्ता करंदीकर. जाऊबाई गावातला हा रियालिटी शो तिने केलेला आहे. ती एक रॅपर आहे. एम टी व्ही लव्ह स्कूलचा त्या ठिकाणी तिने एक शो केलेला होता. त्याचबरोबर बोल्ड अँड ब्युटिफुल मुक्ता करंदीकर तिचे नाव आहे. तर जाऊबाई गावात फेम, तुम्ही जाऊबाई गावात देखील तिला बघितलं असेल, एका आजीच्या कॉन्ट्रोवर्सीमध्ये ती त्या ठिकाणी फेमस झालेली होती. तर सोशल मीडियावर देखील तिने बोल्ड पिक्चर्स अपलोड केलेले आहेत. तर ही मुक्ता करंदीकर त्या ठिकाणी बिग बॉसच्या मेकर्सद्वारे अप्रोच करण्यात आलेली आहे. वेल, मुक्ता करंदीकरने बिग बॉसच्या घरात यावं की ना यावं, तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला मुक्ताला बिग बॉसच्या घरात पाहायचं आहे की नाही? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि मुक्ताचं नाव जर कन्फर्म झालं तर आम्ही नवीन व्हिडिओमध्ये तुम्हाला कळवूच, पण त्यासाठी मित्रांनो तुम्हाला या चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल. आणि मी भेटतो तुम्हाला अशाच नवीन इंटरेस्टिंग अपडेटमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.